हे तुम्हाला माहीत आहेत का आपल्या रोजच्या पूजेमध्ये ह्या गोष्टी? नंबर एक, जर आपण पूजापाठ करत असेल तर ह्या सात वस्तू नित्य आपण आपल्या पूजापाठमध्ये ठेवल्या पाहिजे. कोणत्या? ज्या सात वस्तू आहेत त्या आपल्याला नित्य आपल्या पूजापाठमध्ये बदलायला पाहिजे. त्यामध्ये पहिले आहेत भगवंतावर लावलेले तिलक. आपल्या घरात जे भगवंताची प्रतिमा असते त्यावर तिलक अनामिकेच्या बोटाने देवतांना तिलक लावले जाते. तर भगवान आपण भगवंताला नित्य तिलक लावतो. आपण भगवंताला नित्य तिलक लावत नसेल तर आपण समजदार बनावे की आपण भगवंताला नित्य तिलक लावले पाहिजे. आपल्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, त्याला तिलक छोटा का असेना पण अवश्य लावावा. पण हे काम करायचे आहेत की जेव्हा आपण सकाळी आपल्या देवघरात पूजापाठ करतो, फोटोला साफ करतो, एक ओला कपडा घेऊन साफ कपड्याने जर फोटो असेल तर चांगल्या प्रकारे पुसून घ्यावे. पारुशा तिलकावर ताजे तिलक लावले नाही पाहिजे. काही भक्त असे असतात की फोटोला पहिलेच तिलक लावलेले असतात आणि त्यावरच तिलक लावत असतात. त्या फोटोवर हळूहळू तिलक खूप जमा होतो. ही चूक कधीही करू नये. त्यामुळे आपण पहिले सकाळी चांगल्या प्रकारे फोटोला देवतांना साफ करावे, त्यानंतर सर्व देवतांना ताजे तिलक लावले पाहिजे. नित्य सकाळी प्रतिमाचे तिलक साफ करावे आणि नित्य ताजे तिलक लावावे. सायंकाळच्या वेळेस लावायचे नाही. हे पहिले काम करायचे आहेत. नंबर दोन, दुसरे काम आपल्याला काय करायला पाहिजे? जी तिलकचे ताट असते त्यामध्ये आपण तिलक बनवत असतो देवतांना लावण्यासाठी. देवतांना लावण्यासाठी जे भांडे असतात ते सल अलग असायला पाहिजे. हे लक्षात ठेवावे की आपले उष्टे तिलक देवतांना लावले नाही पाहिजेत. देवतांचे जे तिलक आहेत ते देवतांच्या प्रयोगात आणावे. ते तिला ते तिलक आपल्याला आपल्या प्रयोगात आणायचे नाही आहेत. पण आपण जे तिलक बनवतो ते रोज धुतले पाहिजे. जे पहिले उरलेले तिलक आहेत त्यातच पाणी टाकून लावायचे नाही आहेत. नित्य तिलक बदलायला पाहिजे. त्यामुळे तिलक तेवढेच घ्यावे जेवढे आपल्याला पाहिजे आहेत. पण नित्य तिलकाच्या ताटात धुवावे. पारुशी तिलक देवतांनाही लावू नये आणि आपल्यालाही लावू नये. हे दुसरे काम आहेत. नंबर तीन, तिसरे काम आहेत आपल्याला आपल्या भगवंताच्या देवघरात जे जलाचे कलश आहेत त्या जलाचे कलश नित्य बदलावे. नित्य त्या कलशात ताजे जल भरावे. रात्रभर ते जल राहून द्यावे आणि सकाळ झाल्यानंतर त्या जल घरामध्ये शिंपडावे किंवा एखाद्या वृक्षाच्या मुळापाशी टाकावे. पण जिथे ताजे जल येत नसेल, रोज येत नसेल, त्या भक्तांनी त्या जलात गंगाजल मिसळून भगवंताच्या मंदिरात ठेवावे. त्यात तुळशीचे एक पान टाकावे. आपल्या मंदिरात जे जलाचे पात्र आहेत ते देवतांच्या डाव्या हाताच्या बाजूने असावे आणि नित्य ते जल बदलायला पाहिजेत. हे तिसरे कार्य आहेत. नंबर चार, चौथे कार्य आहेत देवतांचे वस्त्र. जर आपल्यापाशी देवतांचे वस्त्र असेल, गणेशाचे, माता दुर्गाजीचे, भगवान शिवाचे, शालिग्राम भगवंताचे, लड्डू गोपालचे यांचे वस्त्र नित्य बदलावे. असे नसले पाहिजे की चार चार दिवस ते जुने वस्त्र नसले पाहिजे. आपण दररोज स्वच्छ वस्त्र धारण करतो. जे आपल्याला देताय आपण त्यांना काहीही देऊ शकत नसेल, पण श्रद्धेने जर आपण वस्त्रही अर्पण केले तर त्यामुळे आपल्या मनाची मानसिकता माहीत पडते की आपण देवतांना काही देत आहोत. आपली मानसिकता स्पष्ट असेल, देवतांसाठी काहीतरी चांगले करत आहे. आपण स्वयं चांगले धारण करतो आणि देवतांना चार चार पाच पाच दिवस तेच वस्त्र ठेवतात, तर कमीत कमी नियम बनवावे की आठवड्यातून दोन वेळेस देवतांचे वस्त्र बदलले पाहिजे. जर सामर्थ्यवान असेल तर नित्य देवतांचे वस्त्र बदलावे आणि नित्य देवतांना दुसरे वस्त्र धारण करावे. हे चौथे काम आहेत. नंबर पाच, पाचवे काम आहेत देवतांना अर्पण केलेले फुलं नित्य बदलले पाहिजेत. तीन तीन चार चार दिवस ते फुलं तसेच देवतांपाशी पडलेले आहेत आणि तुम्ही उचलत नसेल, ही मानसिकता शुद्ध नाही आहेत. कधी कधी आपल्यामधील मानसिकता बाहेर झळकत असते. स्वतःसाठी रूम साफ असायला पाहिजे, पण आपल्या देवघरात देवतांपाशी ते शिळे फुले दोन तीन दिवसापासून पडलेले आहेत. आपण एवढे सामर्थ्य केले नाहीत की त्यांना उचलून विसर्जन करावे. त्यामुळे नित्य देवतांना ताजे फुले अर्पण करावे. तीन बोटांनी अनामिका, अनुष्ठा, मध्यमा ह्या तीन बोटांनी फुले उचलून देवतांना अर्पण करावे आणि तर्जनी, अनुष्ठा ह्या दोन्ही बोटांनी अर्पण केलेले फुले आहेत, शिळे फुले, निर्माल्य फुले आहेत, ते फुले अनुष्ठा आणि तर्जनीने उचलून उचलले पाहिजेत. हे पाचवे कार्य आहेत. नित्य जे फुले आहेत ते सकाळी तुरंत उचलून घेतले पाहिजे. त्यानंतर भगवंताला ताजे पुष्प अर्पण केले पाहिजेत. नंबर सहा, सहावे कार्य आहेत, जी दिव्यामध्ये वात लावलेली आहेत ती आपण नित्य दीप प्रज्वलित करतो, त्यात कापसाच्या वातीचा प्रयोग करावा. आपण जे कापसाच्या वातीचे प्रयोग करत आहेत ते नित्य बदलले पाहिजे. खूप असे कंजूस भक्त असतात, ते जुन्या वातीत एक एक हप्ता काढतात, त्यातच तेल टाकून तूप टाकून त्याच वातीला प्रज्वलित करतात. शास्त्र सांगते की जे लोक लक्ष्मी प्राप्तीची इच्छा धरतात त्यासाठी दीप संयोग करतो. त्या त्यामुळे दिव्यामध्ये जी जुनी वात आहेत ती दुसऱ्या दिवशी सकाळी वापिस तेल टाकून लावली जाते. तर त्याने काय होते तर दरिद्रता भयंकर रोगाने वास करते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती इच्छित असणाऱ्या भक्तांनी जुनी वात प्रज्वलित केली नाही पाहिजेत. त्यामुळे जुन्या वातीला काढून दिवा साफ स्वच्छ करून त्यानंतर नवीन वात लावून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. ही सहावी माहिती आहे. नंबर सात, सातवी माहिती आहे की ज्या दिव्यामध्ये आपण नित्य दिवा प्रज्वलित करत आहेत तो दिवाही नित्य धुतलेला असायला पाहिजे. पितळाचा असेल, चांदीचा असेल, पण नित्य धुवून मग देवतांच्या मंदिरामध्ये लावला पाहिजे. मातीचा असेल तोही धुवावा, चांदीचा असेल, पितळाचा असेल, तांब्याचा असेल तोही धुवावा, पण नित्य दिव्याला धुवूनच आपण ठेवले पाहिजे. लक्ष्मी वृद्धीसाठी भक्तांनी जो दिवा आहेत तो खराब नसायला पाहिजे. तेलाचा दिवा देवतांच्या उजव्या आणि तुपाचा दिवा देवतांच्या डाव्या बाजूने ठेवला पाहिजे. ह्या सात वस्तू अशा आहेत आपल्या पूजापाठमध्ये नित्य बदलल्या पाहिजेत किंवा स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.